नमस्कार. लिपस्टिक कोणती आणि कशी निवडावी? सिम्पल लिपस्टिक तुम्हाला ही जर नॅचरल हवी असेल तर तुम्हाला ती मॅट स्टिक लिक्विड लिपस्टिक निवडायची आहे. तुम्हाला जर का लिपस्टिक ही जास्त डार्क हवी असेल तर तुम्हाला मॅट लिक्विडमध्ये निवडायची आहे. जर तुम्हाला अगदी साधी आणि नॅचरल लिपस्टिक हवी असेल स्टिक लिपस्टिक, आणि जर का तुम्हाला खूप डार्क आणि फंक्शनसाठी लिपस्टिक हवी असेल तर लिक्विड लिपस्टिक. आता सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, जी स्टिक लिपस्टिक असते त्याच्यावर चोवीस अठ्ठेचाळीस टक्के जरी तुम्हाला सांगितलेलं असेल की ती टिकणार आहे तर लक्षात ठेवा ती लिपस्टिक किती काही झालं तरी दोन तीन तासच टिकत असते. तुम्हाला ती लिपस्टिक नेहमी सोबत कॅरी करायची असते आणि ती तुम्हाला कंटिन्यू लावायची असते. याच विरुद्ध लिक्विड लिपस्टिक जी असते ती लिक्विड लिपस्टिक ही आठ तासापर्यंत टिकत असते आणि ती लिपस्टिक लाँग लास्टिंग आहे. पण ह्या दोघींमधले एक फरक सांगते. लिक्विड लिपस्टिक जर का तुम्ही नॉर्मली ड्रेसवर लावली तर ती तुम्हाला सूट होत नसते. लिक्विड लिपस्टिक ही केव्हा लावायची असते? घागरा, पैठणी, साड्या, पार्टीवेअर ड्रेसेसवर जेव्हा तुम्ही खूप जास्त मेकअप करत आहात, थोडक्यात फाउंडेशन वगैरे लावून जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा मेकअप करत असतात तेव्हा तुम्हाला लिक्विड लिपस्टिक तुमच्या चेहऱ्याला सूट होत असते. नॉर्मली तुम्ही लिक्विड लिपस्टिक लावली तर ती तुम्हाला चुकीची चुकीची दिसत असते. याच विरुद्ध स्टिक लिपस्टिक ही तुम्ही नॉर्मल ऑफिशियल कुठे आसपास जाण्यासाठी दोन तीन तासाच्या तयारीसाठी स्टिक लिपस्टिक लावू शकता. स्टिक लिपस्टिक जी मी सध्या लावलेली आहे तीच, जी तुम्हाला ऑफिशियली आणि नॅचरल लुक देते. लिपस्टिक लावलेली आहे परंतु लिपस्टिक लावलेली दिसत नाही आहे, पण ती तुमच्या होटांना एक कलर देत आहे आणि तो अगदी लाईटली देत आहे. ही आहे स्टिक लिपस्टिक. आता याच्यातले आपण ब्रँड बघूया. स्टिक लिपस्टिकमध्ये एक मेबलिनची लिपस्टिक आहे, इन्सलाईट कंपनीची ट्वेंटी फोर आवर्स ही जी लिपस्टिक आहे ही अप्रतिम आणि खूप सुंदर आहे, तुम्ही तीसुद्धा निवडू शकताय. रेने लिपस्टिक जी मी सध्या वापरलेली आहे ही रेनेची एक स्टिक लिपस्टिक आहे जिचा शेड आहे मोवा वेल्वेट. ह्या तीन लिपस्टिक तुम्ही स्टिक लिपस्टिकमध्ये घेऊ शकतायत. तिघं लिपस्टिक ह्या तीनशे रुपयाच्या आतल्याच आहे. ओके. आणि लिक्विड लिपस्टिक, लिक्विड लिपस्टिकमध्ये तुम्हाला रिओ रेवलॉन कंपनी आहे, रेवलॉन कंपनीची स्टिक लिपस्टिक ही डोळे झाकून बारा तास चालते आणि ही लिपस्टिक तुम्हाला डार्क मेकअप, साडी वगैरे याच्यावर सूट होत असते. त्याचबरोबर लिक्विड लिपस्टिकमध्ये तुम्हाला आणखीन ऑप्शन येतात, तर ते शुगर आहे, याचबरोबर जस्ट हर्ब्सची आहे आणि मेबलिनची एक लिपस्टिक आहे जी लिक्विड लिपस्टिक आहे जी तुम्हाला अप्रतिम आणि सुंदर दिसते, तीसुद्धा तुम्ही वापरू शकताय. मेबलिनची लिपस्टिक ही खूप नॅचरल दिसते लिक्विडमध्ये, तर तुम्ही तीसुद्धा परचेस करू शकता. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि आमचं यूट्यूबला सुद्धा चॅनल आहे ज्याला तुम्ही नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. तुम्हाला पण आमचे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्स. तुम्हाला पण शेअर मार्केट कोर्स करायचा असेल तर मला double seven double five nine two five two seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. शेअर मार्केट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात लाईव्ह आणि ले रेकॉर्डेड दोघंही लेक्चर तुम्हाला मिळणार. फी तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकता. Thank you.